तर आता थेट जाऊयात मुंबईतल्या prabhadevi मध्ये siddhivinayak मंदिर परिसरामधनं आपले प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, एकूणच आपण जर बघितलं तर राज्यभरामध्ये देवदर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात करण्याची एक प्रथा आहे, पद्धत आहे आणि अशातच मुंबईकर हे siddhivinayak चरणी आता सध्या पोहोचतायत. कसं एकूणच वातावरण आपल्याला prabhadevi परिसरामध्ये siddhivinayak च्या दरबारामध्ये बघायला मिळतं? रिद्धेश.
आज गुढीपाडवा आणि प्रत्येक हिंदू बांधव गुढीपाडवाची अर्थातच नवीन वर्षाची सुरुवात त्या कुठल्याही चांगलं काम करेल त्याची सुरुवात हा श्रींच्या दर्शनापासून करतो आणि असंच काही वातावरण आपल्याला मुंबईतील siddhivinayak इकडे पाहायला मिळते. siddhivinayak द- मंदिर आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने जे जे बांधव आहे, जे हिंदू बांधव आहेत ते श्रींचं दर्शन करण्याकरता आले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर मु- मुंबईतील एक स्थानिक जे तरुण आहेत ते, ते अ, कशाचा पालखी घेऊन ते चालत ते आज अ, बाप्पांचं दर्शन करण्याकरता आज नवीन वर्ष आहे, त्यांच्याशी आपण आज बातचीत करूया. अ, दादा, काय सांगाल, नवीन वर्षाची सुरुवात झाली, तुम्ही चालत आज अ, बाप्पांचं दर्शन घेण्याकरता, काय तुमच्या मंडळाचं नाव आणि कुठून तुम्ही चालत आलेत?
आमच्या मंडळाचं नाव आहे श्री अष्टविनायक मित्र मंडळ. आम्ही हजुरी ठाणे येथून आलेलो आहे. आम्ही दरवर्षी न- आपल्या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने एक अ, आशा ठेवून येतो की आपलं नववर्ष बाप्पाच्या चरणी व्हावं. यासाठी आम्ही गेली सोळा वर्ष आम्ही अविरत कार्य करत आहोत. सामाजिक असू दे कार्यक्रम, सांस्कृतिक असू दे, शैक्षणिक असू दे, हे कार्य आमच्या सोळा वर्ष आमच्या मंडळाकडून दरवर्षी आम्ही राबवतो. जे काही शैक्षणिक मेडिकल मदत असेल ते आम्ही दरवर्षी करतो आमच्या हिशो आमच्या अ, ऐपतीप्रमाणे. त्यामुळे
अ, पण आता तुम्ही किती तरुण मुलं, सर्व मुलं मुली किती जण आली आहेत आणि काय तुम्ही बाप्पांकडे प्रार्थना केली आहे?
आम्ही इथे सध्या अडीचशे ते तीनशे जण, महिला, मुलं, तरुण सर्व आलेलो आहोत. आम्ही दरवर्षी एकच इच्छा ठेवतो की आपलं येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं जावं, शैक्षणिक वर्ष आयुष्य चांगलं जावं, म्हणजे वर्किंग माणसांचं च- आयुष्य चांगलं प्रोग्रेस होत राहावं, हेच आम्ही अ, इच्छा ठेवतो आणि दरवर्षी हे कार्य करत राहतो.
अ,